हॅलो फ्रेंड्स, Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता आहे हिवाळा चालू आहे, खूप जास्त थंडी आहे. नागपूरमध्ये तर खूपच थंडी आहे आणि एकदम दुपारचे वाजले होते 2:30-3 आणि मी माझे व्हिडिओ वगैरे अपलोड करून पूर्ण झालेले होते. मला करायचे होते आयब्रो. बाहेर जायला बिलकुल वेळ नव्हता, कारण उद्या जायचं होतं मला छानपैकी गावाला. त्यासाठी मी घरीच आयब्रो करते. प्रत्येक वेळी तर मी घरी आयब्रो करतेच, पण आज थोडं वेगळं कारण होतं. कारण माझी आयब्रो जे आहे ते थोडी एक मला हे वाटत होते लहान आणि मोठी, तर मी तिला व्यवस्थित करायची होती, त्यामुळे मला भीतीसुद्धा वाटत होती. तो जो मग आहे तो तर मी आज जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये तो कामी आला होता, त्यासाठीच ते मी आणून ठेवलेला होता. नंतर आयब्रो बघत होती, पुष्कळ दिवस झाले केली नाही आणि थंडीचा त्रास खूप जास्त होतो, कारण आयब्रो करायला भीतीसुद्धा मला वाटते. कारण जेव्हा आपण दुसऱ्याची आयब्रो करतो ना काही वाटत नाही, पण जेव्हा स्वतःची करतो तेव्हा डोळ्यातसुद्धा पाणी येतं. म्हणून मला करायची होती माझी आयब्रो. आणि माझा हा जो रूम आहे तो आहे माझा व्हिडिओचा आणि पार्लरचा सुद्धा. तो जो खोका आहे तिथे मी छानपैकी फोन ठेवून एडिट म्हणजे फोन व्हिडिओ वगैरे बनवते, कारण सेल्फी स्टिक झाली होती माझी खराब. तर बघा मी छानपैकी छोट्या छोट्या ट्रिपच्या पट्ट्या कापून घेतलेल्या होत्या, ज्या मला आयब्रो करायला कामी येत होत्या. 4 ते 5 करून ठेवल्या होत्या, कारण सोबतच मी बेल्ट लावून घेतला, कारण केस मी सकाळीच धुतलेले होते आणि वॅक्स वगैरे त्याला काही चिपकलं तर मग आपले केस खराबसुद्धा होऊ शकते आणि डब्बल आंघोळ करायची, बापरे थंडीचे दिवस आहे, त्यामुळे मी छानपैकी त्याला बेल्ट लावून घेतला. मग छानपैकी पहिले लावलं पावडर, कारण पावडर लावल्याने आपली आयब्रो आपल्याला माहीत पडते कशी दिसते आणि त्याला किती म्हणजे केस आहे, किती ग्रोथ झालेली आहे हे सुद्धा आपल्याला माहीत पडते. म्हणून पावडर लावणं हे खूप गरजेचं आहे. ही जी आहे आईस्क्रीम स्टिक, ही वुडनची तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये आरामात मिळून जातं. तर तुम्ही होऊ शकते तोपर्यंत जेव्हा आपण चेहऱ्यावर वॅक्स करतो तर हीच वापरा, स्टीलच्या स्पॅच्युलानं बिलकुल करू नका. आणि मी वापरत आहे हनी स्किन चॉकलेटचा वॅक्स, जे मी आता करत आहे. आणि माझ्याकडे ॲलोवेरासुद्धा आहे, हे वालाच मी यूज करणार आहे आता. पण माझ्याकडे अजून एक्स्ट्रा एक आहे, माझ्याकडे 2-3 असतेच, कारण मी पार्लरसुद्धा चालवते सोबतच. तर माझ्याकडे होतं हे हनीचंसुद्धा खूप छान आहे, पण मी आता हे यूज नव्हती करणार. आता मी चॉकलेट वॅक्सनीच आयब्रो करणार होती. त्यासाठी मी छानपैकी पहिले हीटरवरून चालू केलं आणि थोडंसं त्याला कोमट, एकदम गरम वॅक्स करायचं नाही, कारण आपल्याला आयब्रो करायची आहे, त्यासाठी एकदम कोमटचं वॅक्स करायचं. खूप जास्त थंड पण नको व्हायला, थंड जर असलं तर आपले हेअर निघणार नाही, त्यासाठी तुम्हाला ते गरमच ठेवावं लागेल. पण साधारण त्याला फूक मारूनसुद्धा घ्यायची, कारण फूक मारल्यानं काय होते ते थोडं थंड होते, आपल्याला माहीत पडते. हाताला पहिला चेक करायचं, नंतरच आयब्रोला लावायचं. त्यासाठी मी छानपैकी थोडं थोडं घेत होते.
आणि आयब्रोला वॅक्स हे लावत होते. बघा, वॅक्स लावताना ते एक आहे की जेव्हा आपण आरशासमोर बसून करायचं, जो कोणी आपली स्वतःची आयब्रो स्वतः करत असेल तर आयब्रो करताना हे लक्षात ठेवायचं की हे वॅक्स मी करत आहे. तर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर वॅक्सनी बिलकुल करू नका, कारण वॅक्स थोडं जरी इकडे तिकडे लागलं तर आपली आयब्रोसुद्धा गायब होऊ शकते. म्हणून ज्याला कोणाला एक दोनदा कोणी केलं असेल तरच तुम्ही करा. जर फर्स्ट वेळा करत असेल तर थोडं दुरून करा, आयब्रोच्या एकदम दुरून दुरून करा, कारण थोडी जरी क्रीम लागली तर आपला आयब्रोसुद्धा उडू शकते. त्यासाठी मला झाली आहे आता सवय, कारण मी नेहमीच या पद्धतीनं करते. मला स्वतःच्या हाताचीच केलेली आयब्रो नेहमी आवडतं, म्हणून मी स्वतःच करते. तर याच पद्धतीनं करते आणि एक तर मला धाग्यानं सुद्धा करता येते, पण वॅक्सनं एकदम क्लीन होते, त्यामुळे मी वॅक्सनीच मला छान वाटते. आणि वॅक्सनी कसं आहे ना, एकदा केलं की लवकरसुद्धा आयब्रो येत नाही. म्हणजे आपल्याला समजा 1.5 महिना आरामात टेन्शन नाही राहत. जेव्हा आपण धाग्यानं करतो ना तेव्हा मला पण 1 महिन्याच्या आतमध्येच आयब्रो करावंच लागते. म्हणून जेव्हा मी वॅक्सनं करते तेव्हा मला 1.5 महिना बिलकुल टेन्शन राहत नाही. म्हणून मी वेळ काढून, हां, यालाही एक महत्त्वाचं की याला वेळ खूप लागतं. असं नाही आहे की एकदम झटपट होईल म्हणून नाही, बिलकुल सावधानीनं आणि बिलकुल पाहून आरशासमोर बसूनच आयब्रो करायची, कारण आयब्रो ही अशी एक आहे की ज्याने आपला पूर्ण चेहरा उठून दिसतो. एक वेळेचा मेकअप नाही केला तरी काही हरकत नाही, पण आयब्रो ही केलीच पाहिजे. म्हणून आयब्रो आपली खराब होता कामा नये, ते याची काळजी घ्यायची. बघा, मी एकदम कमी कमी क्रीम घेत आहे, त्याच प्रकारे तुम्हाला सुद्धा घ्यायची आहे. एकदम कमी क्रीम घ्यायची आणि पहिले चेक करायची की कुठे हेअर आहे. एका लाईनमध्ये आपण लावत आहे ना, एका लाईनमध्येच लावायची. मी सुद्धा पटापट मस्त एका लाईनमध्ये लावून घेतलं आणि थोडं थोडं करून आयब्रो करत होती. बघा, मी काय केलं, छोट्या छोट्या पट्ट्या लावल्या. कशासाठी की याला जास्त केस हेअर आले नाही पाहिजे, यासाठी मी छोट्या छोट्या पट्ट्या कापलेल्या आहेत. ते पट्टी लावायची सुद्धा पद्धत आहे. मी तिरपी पट्टी लावत आहे. बघा, जेव्हा मी साईडनं करते तर बघा मी तिरपीच पट्टी लावत आहे. मी सरळ पट्टी लावली का, आता सुद्धा मी तिरपी पट्टी लावली आहे, हे लक्षात ठेवायचं. आपण जर सरळ पट्टी लावली तर आपली आयब्रो एकदम सरळ होईल, एकदम स्ट्रेट होईल आणि आयब्रोसुद्धा कटू शकते, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. बघा, खूप वेळ लागतं, कारण ही जी आयब्रो आहे मी एकदम क्लीन करत आहे म्हणून मला सुद्धा वेळ लागला. 15 मिनटं आरामात लागून जाते 2 आयब्रो करायला. बघा, छानपैकी खालच्या साईडनं ओके झाले आहे माझे आयब्रो. मी चेक करते, म्हणजे जेव्हा माझी थोडी फिनिशिंग झाली मी चेक करत आहे, पुसत राहायचं, चेक करत राहायचं, जेव्हा आपल्याला माहीत पडतं की आपण एका लाईनमध्ये व्यवस्थित आयब्रो करत आहे. नंतर आली छानपैकी वरचा भाग. तर बघा, वर तर एकसारखी पावडर लावून घेतलं. पावडर लावल्याच्या नंतर छानपैकी त्याला वॅक्स लावून घेतलं. वॅक्स वॅक्स जसंच लावलं छानपैकी छोट्या छोट्या पट्ट्या कापून आपल्याला काय करायचं आहे, हे प्रोसेस शेवटपर्यंत करायची आहे. फक्त लक्ष ठेवायचं आहे की आपलं वॅक्स आयब्रोला न लागता आयब्रोच्या दुरून ठेवायचं. एक्स्ट्रा हेअर आहे ते जर कोणी फर्स्ट वेळा करत आहे ना तर तुम्ही एक्स्ट्रा हेअर काढून बघा. एक्स्ट्रा हेअर जर छानपैकी निघत आहे तर थोडे थोडे करता करता मग तुम्ही ती सुरुवात करा. पण एकाएकीच आयब्रोला जसं मी करत आहे तसं बिलकुल नका करू, कारण प्रत्येकालाच हे जमणार नाही. मला झाली आहे सवय, कारण मी स्वतःची आयब्रो आता मी बिलकुल पद्धतशीर करते आणि मला सवय झाल्यामुळे कसं मी पटकन करून पण घेते. आणि ज्याला कोणाला करता नाही फर्स्ट वेळा करत आहे तर आयब्रो कटाची भीती वाटते. मग प्रत्येकडे का नाही थंडी खूप जास्त पडत आहे, आमच्या इकडे सुद्धा थंडी खूप जास्त पडत आहे. आणि आपण कसं थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये स्किनचा खूप जास्त प्रॉब्लेम येतो, स्किन आपली खूप जास्त फाटल्यावानी होते, म्हणजेच आपण त्याला एकदम ड्राय स्किनवाल्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होते. माझीसुद्धा ड्राय स्किन आहे, मलासुद्धा एकदम दिवसभर कडक कडक कितीही मॉइश्चरायझर लावा, रात्री जेव्हा आपण झोपतो तेव्हा मॉइश्चरायझर लावून स्किन केअर करूनच झोपायचं, कारण ही हिवाळ्याचे दिवस आहे तर त्रास खूप जास्त होतो. माझी पहिली आयब्रो पूर्ण कंप्लीट झाली होती, लगेच मी दुसरी आयब्रो करायला सुरुवात केली. ही दुसरी जी आयब्रो होती ना माझी, ही पहिलेपासून ना थोडी वेगळी आयब्रो आहे. म्हणजे दोन्ही पण प्रत्येकाची सांगते मी, माझी असो या कोणाचीही असो, दोन्ही आयब्रो कधी सेम राहत नाही. एक छोटी आणि एक मोठी, एखादी म्हणजे पॉईंट तर एखादी राऊंड, अशी ही आयब्रो असते. माझीसुद्धा तशीच आहे. माझी इकडल्या साईडची छानपैकी पॉईंटवाली होती आणि दुसरी होती राऊंड. तर मी तिला बघा मी काय केलं, थोडं काळजीपूर्वक करत आहे आणि थोडं थोडं घेऊनच मी त्याला छानपैकी वॅक्स लावत आहे. वॅक्स लावताना थोडी काळजी घ्यायची आणि पट्टी लहान कापायची. महत्त्वाचं म्हणजे जेवढी तुम्ही पट्टी लहान कापली तर तुम्हाला दिसेल समोर की आपण वॅक्स कसं लावत आहे, का लावत आहे, पट्टी कशी ओढत आहे. बघा एका साईडनं पकडून ठेवायची स्किन आणि दुसऱ्या साईडनं पट्टी लावून एकदम हळूशी काढून घ्यायची. पण कोणाला कसं करून नसेल तर याचा त्रास होईल, पण मला हेच छान वाटते आणि या पद्धतीनंच माझी आयब्रो खूप छान बनते. बघा पॉईंटवर सुद्धा सेम आपल्याला तसंच करायचं आहे. चेक करत राहायचं की आपण व्यवस्थित करत आहे एका लाईनमध्ये, कारण त्याला पुसत सुद्धा राहायचं. असं नाही आहे की जर कोणी पहिल्यांदा जर करत असेल तर काळजीपूर्वक करा. घरी वॅक्स न करता तर मग दुसऱ्याला करून मागा, ते सुद्धा चांगलं. धाग्याने सुद्धा क्लीन होतं, वॅक्सने सुद्धा होतं. वॅक्सनं एवढंच आहे की फिनिशिंग छान येते, माझ्या मते तरी तर खूप छान येते. कोणाला कसं बेस्ट वाटते तर माहीत नाही, पण माझ्या मते वॅक्सने छान फिनिशिंग येतं. बघा एकदम वेळेवर जायचं राहिलं ना तर हे असं असते. असं नाही की मशीन पण मिळते, माझ्याकडे सुद्धा आहे, पण त्याने नाही तुमच्या आयब्रोला फिनिशिंग येते नाही काही येत. त्यामुळे ही जी आहे आपण आयब्रो केली ही 1.5 महिना टेन्शन राहत नाही, म्हणून मी याच पद्धतीनं करते. बघा मी थोडी थोडी केली का पहिले चेक करत राहते, कारण भीतीसुद्धा मलाही वाटते.
झाली होती थोडी, बाकी होती वरच्या साईडला. बघा, त्याही साईडची खूप छान अशी आयब्रो दिसत आहे. आणि मी सोबतच गाणीसुद्धा म्हणत आहे, कारण मला खूप छान वाटत होतं. वॅक्स कडक होऊन गेलं, कारण थंडीचे दिवस आहे, हिवाळा आहे, तर अजून थोडा वेळ त्याला चालू केलं आणि छानपैकी सॉफ्ट करून घेतलं. नंतर अजून थोडे केस बाकी होते आणि मग छानपैकी त्याला पावडर लावला, हळूहळू पूर्ण वॅक्स लावून आयब्रो माझी कंप्लीट केली. कारण मला गावाला जायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावाला जायचं होतं. मी खूप दिवस झाले कुठे गेली नव्हती आणि मला जायचं होतं गावाला. सोबतच मला माझं डिटॅनसुद्धा करायचं होतं आज आणि डिटॅनसोबतच मला करायचे होते आयब्रोसुद्धा. तर चला म्हटलं, पहिले आपला एक ब्लॉगसुद्धा होऊन जाते छानपैकी आयब्रोचा, नंतर मग मी डिटॅन केला. हाताचा पायाचासुद्धा छानपैकी डिटॅन करून घेतला आणि चेहऱ्याचासुद्धा डिटॅन केला. घरी आपण जेव्हा काही शिकतो ना, तर आपल्याला हा खूप मोठा एक फायदा होतो. आपण कोणतंही काही चांगल्या पद्धतीने घरी करू शकतो. एवढंच आहे की वेळ काढावा लागतो, पण आपण घरी करू शकतो. आपल्याला बाहेर जायची गरज राहत नाही. बाहेर गेलं तर तेच आपला तेवढा वेळ जातो, 2-3 तास आपल्याला बसावं लागतं. बसल्यानंतर आपलं ते होत, तेवढा वेळ आपला जातो. जेव्हा आपण शिकलेलो असतो, आपल्याला माहीत असते सगळं, तेव्हा आता मला सगळं काही माहीत आहे, तर मी स्वतः स्वतःचं करून घेते आणि मला स्वतःच्या हातचं केलेलं आवडते सुद्धा. तर बघा, अजून थोडीशी फिनिशिंग बाकी होती. आयब्रोचं एवढं बारीक काम असतं ना की आयब्रो ही एकदम झटकापट अशी होतच नाही ना. मग आपण जेव्हा कधी की दुसऱ्याकडे जातो ना फर्स्ट वेळा आयब्रो करायला, तर आपल्याला कधीच आवडत नाही. जेव्हा आपण ज्याच्याकडून करून असेल ना, आपल्याला त्याच्याचकडे कम्फर्टेबल वाटतं आणि त्याच्याच हातची आयब्रोसुद्धा छान वाटते. जेव्हा आपण एखाद्याकडे कधी पहिली वेळा गेलो तर आपल्याला असं वाटते चांगलीच नाही केली, बारीकच झाली असं असते. म्हणून त्यामुळे काय आहे ना, मी जातच नाही. मला स्वतःच्याच हातची आयब्रो आवडतं आणि मी वेळ काढूनसुद्धा बनवते. टाईम झाला तरी चालेल, पण मी स्वतःच्या हातानंच बनवते. पहिले जेव्हा मी एका ताईकडे जायचे ना, ते छान होते, ते पण छान बनवायची. पण काही दिवसानंतर असं काही झालं का मग मला इकडे शिफ्ट व्हावं लागलं, त्यामुळे मग मी काही आयब्रो आता माझ्या हातानंच छानपैकी बनवते. बघा झालं, हे लास्ट आहे, एवढीच होती बाकी उरलेली, पूर्ण क्लीन केली. आयब्रो करणं ही म्हणजे चेहऱ्यावर ही वेगळीच ही दिसते. आपण जर आयब्रो केली तर आपला चेहरा एकदम टवटवीत दिसतो. मेकअप नाही केला तरी चालेल, पण आयब्रो ही खूप जास्त आपली महत्त्वाची असते. आजच्या ब्लॉगमध्ये कसं आहे ना, मला तेवढाच वेळ हे करायचा होता आणि माझं आयब्रो वगैरे करायची होती, सोबतच मला डिटॅन करायचा. डिटॅनचा ब्लॉग मी दुसरा टाकलेला आहे, बनवलेला आहे, तो मी दुसऱ्या दिवशी अपलोड करणार आहे. बघा किती छान असे आयब्रो दिसत आहे, मला स्वतःच खूप छान वाटत होतं. केस वगैरे खुल्लं करून छानपैकी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करत जा, सबस्क्राईब करत जा. असेच तुमचे सबस्क्राईब केल्याने खूप जास्त मला हिंमत मिळते. Bye, take care.